नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. कोल्हापुरातील एक महत्वाची घडामोड म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणारा prashant koratkar अखेर त्याला कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणातून ताब्यात घेतलेला आहे. आणि आज सकाळीच आपण पाहिलं कोल्हापूरमधील जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये त्याला घेऊन आलेले आहेत पोलीस आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये शिवप्रेमींचा उद्रेक आहे जो पाहायला मिळतोय. सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल झाली की पायतान घेऊन या कोरटकरच्या स्वागतासाठी सगळ्यांनी हजर राहणं गरजेचं आहे. आणि त्याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत कोल्हापूरचे शाहीर आहेत. शाहीर, काय सांगाल, कशा पद्धतीने या प्रकरणाकडे बघताय? महाराजांचा अपमान करणं ही एवढी साधी सोपी गोष्ट झालेली आहे का कोणीही उठतं आणि महाराजांचा सरळ सरळ अपमान करतो आणि तो माणूस महिनाभरानंतर पोलिसांच्या ताब्यात सापडतो?
अठरा पगड समाजातला कोणताही व्यक्ती मराठा मावळा महाराजांचा अपमान केलेला एक दाखवा. परंतु जी कुमकवत बुद्धीची घाणेरडी प्रवृत्तीची रेशीम बागेपासून चालू झालेली काय ते आता मुंबईपर्यंत आलेली, जे आमच्या उरावर आज नाचायला लागलीत बसली, त्यांना वाटलं की आपलं सरकार आलं म्हणजे आपण काही बोलू. इंद्री सावंतला तुम्ही धमकी दिला, ती घाबरत नाही धमकीला कुठली. शिवरायांचा मावळा आहे सांगायचं तर, परंतु तुम्ही शिवरायांच्यावर उतरला ना, संभाजी महाराजांच्या बद्दल बोलला ना. अरे बेगडी प्रेमानो, हिंदुत्व म्हणवता स्वतःला, काल धिंगाणा घातला मुंबईत, तुम्ही फोडला स्टुडिओ. तुमच्या बापाबद्दल बोलला तेव्हा तुम्ही कुठं होता? महिनाभर तोंडाला कुलप लावला की एक बाहेर पडला नाही ना. दंगली घडवायला येता का? अठरा पगड समाजातल्या पोरांना दंगलीत नाचवलाच तुम्ही आणि त्याच्यावर तुमच्या राजकीय पोळ्या भाजला असा आणि खुर्च्यावर येऊन बसला असा. आज तुम्हाला औरंगजेबाच्या कबरकडे गेला, अरे बेटा या कोरटकर फकला, त्याला तुडवायला पाहिजे होता पहिला नागपुरात आणि मग इथं कोल्हापुरात आमच्यावर स्वाधीन केला असता. त्याला पोलीस बंदोबस्त देता, राहुल सोलापूरला पोलीस बंदोबस्त देता. म्हणजे शिवरायांचा अपमान करायचा आणि त्याला पुरस्कार द्यायचा. काहींनी पुरस्कार दिला सुद्धा, ज्यांनी शिवरायांच्या वर घाणेरडं लिखाण केलं ते संभाजी महाराजांच्या नावाचा आणि पुरस्कार दिला. म्हणजे किती प्रवृत्ती तुमची घाण आहे. म्हणजे कुणी यावं, शिवरायांच्यावर बोलावं, संभाजी महाराजांच्यावर बोलावं, त्याला हे सरकार पुरस्कार देणार. आता हे लक्षात घ्या, ह्याला पुरस्कार कोल्हापुरी पायतान मिळणार आहे या कोरटकरला. हे ठोकून काढल्याशिवाय मी राहणार नाही.
नक्कीच, पण त्याचबरोबर शाहीर, आपण पाहतोय की इतिहासाविषयी वारंवार चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणं, कुठेतरी इतिहास खोडून काढण्याची ही प्रवृत्ती आहे, ही थांबवणं गरजेचं नाहीये.
अहो तेच चालत आलं. साधारणतः जेम्सलेन प्रकरणापासून सर्व मराठा इतिहासकार जागे झाले. खऱ्या अर्थानं आम्हाला कळालं की आमच्याबद्दल किती घाणेरडी प्रवृत्ती आमच्या महाराजांच्या बद्दल, संभाजी महाराजांच्या बद्दल लिखाण केलं, नाटकं काढली, चित्रपटं काढली आणि त्यातनं आमच्या शंभू महाराजांना जवळपास शिवरायांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने दाखवला गेला.
आज आमचे मराठी इतिहासकार, अभ्यासक, अठरा पगड जातीतले इतिहासकार जागे झाले, त्यांनी संशोधन केलं आणि खऱ्या अर्थानं संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून असेल, पुस्तकातून खऱ्या अर्थानं अटल बिहारी वाजपेयी म्हटले होते की विचारानं उत्तर विचारानं द्यावं. आज विचाराचं उत्तर विचारानं दिलं, परंतु तुम्हाला तेही सहन झालं नाही म्हणून तुम्ही आता हल्ला करायला लागलाय. काय तुम्ही आजपर्यंत लक्षात ठेवा, छत्रपतींच्या बद्दल जो बोलल ना त्याला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापूरकर कोल्हापुरातील शिवप्रेमी पायतान घेऊन येणार आहेत. कशा पद्धतीने स्वागत केलं जाणार? आता पोलीस ठाण्यामध्ये कोरटकरला आणलेलं आहे, पुढं काय तुमचं नियोजन?
अहो ते सांगायचंच नसते, सांगितलं राहिलं काय बघू ना त्यात काय करायचं ते.
म्हणजे गनिमी कावा करणार आहे? म्हणजे शिवरायांचा गनिमी कावा नक्कीच आता कोरटकरच्या स्वागतासाठी शिवप्रेमी करतील
आहे, त्याला वेगळ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी स्वागत होते.
नक्की सर, आपण पाहतोय कोल्हापुरातील ही सगळी दृश्य आहेत. कोल्हापुरातील शिवप्रेमी आहेत, ज्या शिवप्रेमींकडून संतप्त प्रतिक्रिया आहेत ज्या उमटल्या जात आहेत आणि त्याचबरोबर कशा पद्धतीने या कोरटकरने आजपर्यंत आहे जो पोलिसांना गुंगारा दिलेला होता आणि त्यानंतर आता पोलिसांच्या ताब्यामध्ये हा कोरटकर आहे जो आलेला आहे आणि कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये कोरटकरला आणण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये त्याला वैद्यकीय तपासणीसाठी कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयामध्ये नेण्यात येणार आहे आणि त्यानंतर कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे. संपूर्ण राज्याचं ज्या प्रकरणाकडे लक्ष लागलेलं होतं त्या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी prashant koratkar अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे आणि त्याला कोल्हापूरमध्ये आणण्यात आलेलं आहे. आणि याविषयी सविस्तर आपण जाणून घेतले शिवप्रेमींच्या नेमक्या भावना काय आहेत. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.